आज तुम्ही आज तुम्ही तहसील कार्यालयात जे निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये तुम्ही काय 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 आशय आहे, काय?
अ, नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज आम्ही जे आंदोलन दिलं, प्राध्यापक कारवाय घुटुकडे सर आणि आमचे इंजिनियर घुटुकडे सर, अ, याच्यामध्ये तुम्ही लक्षात घेतलं असेल की दोन सप्टेंबरला एक जी आर निघाला हे आजपर्यंत तुम्हाला माहिती आहे. पण या घुटुकडे बंधू आणि आमच्या ओबीसी चळवळीतल्या लोकांनी दोन जी आर आहेत असं सम- म्हणजे तुमच्या समोर निदर्शनात आणून दिले. त्याच्यामध्ये पहिला जो जी आर आहे, जो वर्षा देशमुख मॅडमच्या उपसचिव आहेत त्यांनी अ, म्हणजे त्या- त्याच्यावरची सही केलेली आहे, जी मॅन्युअल सही आहे. आणि याच्यावर जी आहे ती तुम्हाला इथं बघायला मिळेल की डिजिटल सही आहे, ती साडेसहा वाजता केलेली आहे, सहा वाजून अठरा मिनिटाला केलेली आहे ही सहा वाजून अठरा मिनिट ही डिजिटल सही आहे. आणि ह्या हा जो निर्णय आहे त्याच्या खाली त्यांनी जर सही केलेली तुम्ही बघितली असेल तर ती अशी हस्तलिखित सही आहे. म्हणजे हे दोन जी आर दाखवण्यापाठीमागचं कारण असं आहे, या दोन जी आर मध्ये स्पष्टपणाने लिहिलंय, दोन तारखेचा जी आर आहे, महाराष्ट्र शासनानेच काढलेला, हैदराबाद गॅजेटरी मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र, पात्र हा शब्द आहे, पात्र पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत असा एक जी आर त्यांनी सेम काढलेला आहे. आणि वरच्याच बाजूला परत दुसऱ्या जी आर मध्ये जे डिजिटल सही झाली आहे त्याच्यामध्ये पात्र हा शब्द गायब केलेला आहे. त्याच्यामध्ये लिहिलंय हैदराबाद गॅजेटरी मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना म्हणजे सरसकट कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता मला प्रश्न असा आहे की हा जी आर मुळात तुम्हीच काढलाय, वर्षा देशमुख मॅडमनी काढलाय हे त्यांना मान्य आहे. एक आहे मॅन्युअली सहीचा, एक आहे डिजिटलचा, हे त्यांना मान्य आहे. मुख्यमंत्र्याच्या संमतीशिवाय हे झालंय का? जी समिती आहे म- व- व- यांची म- मराठा समाजाची जी उपसमिती केली, विखे पाटील त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या संमतीने हा काढलेला आहे. मग याच्यामध्ये पात्र शब्द नेमका कोणी गायब केला, त्याच्यावरती पहिली गोष्ट आहे की त्यांच्यावरती कारवाई व्हावी आणि त्यांना हक म्हणजे निलंबित करण्यात यावं. नसेल तर त्या विखे पाटील साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी याचं एक आम्हाला विश्लेषण द्यावं. जो जी आर काढला गेलाय तो जी आर त्यांनी जो काढलाय तो आम्हाला मान्य नाही, कारण ओबीसी समाज ह्याच्यावरती नाराज आहे हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री सातत्यानं म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे, मग हे काय केलंय तुम्ही? हे ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं सरसकट जर लिहिलं असेल, हैदराबाद गॅजेट पूर्णपणे तुम्ही लागू करा म्हणत असाल, तर हा संविधानिक जी आर नाही, रिझर्वेशन ऍक्टला धरून हा जी आर नाही, तसंच मंडल आयोगाचा विचार यामध्ये केलेला गेलेला नाही आणि म्हणून हा आम्हाला मान्य नाही. म्हणून आमच्यामध्ये आता ओबीसी समाजामध्ये माननीय आमच्या ओबीसी समाजाचे महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते छगनजी भुजबळ साहेबांनी आम्हाला फक्त गणपती होईपर्यंत आम्हाला थांबा म्हणून सांगितलंय आणि हिच्या यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणावरती याचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही, तसंच रस्त्यावरची लढाई आणि उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. कारण आता आज अखेर महाराष्ट्रामध्ये पासष्ट ठिकाणी तळेकर सरांच्या स- सोबत जवळजवळ पासष्ट ठिकाणी आंदोलन केलेले आहेत आणि अशा हजारो ठिकाणी अशी निवेदन आम्ही देतोय आणि ही निवेदनं या सरकारनं लवकरात लवकर याच्यावरती तडजोड करून लवकरात लवकर याचं विश्लेषण द्यावं. आणि हे जी आरच्या मुळे मराठा समाजामध्ये पण संभ्रम आहे, म्हणजे जे अभ्यासक आहेत त्यांच्यामध्ये देखील जे अ, अ, डोळ्यात हे घालून हे म्हणजे अंध अंधभक्तीने जे हे केलेले आहेत ते पण ह्याचा अ, गुलाल म्हणून अ, हे करतायत, गुलाल उधळतायत. आणि इकडे ओबीसी समाजामध्ये पण काही लोकांना वाटतं की याच्यामध्ये नाही काय, आमचे नेते सांगतात की याच्यावरती अजून अभ्यास करणं चालू आहे आणि आम्ही कोर्टात नंतर जाऊ असं ते सांगतात, म्हणून आम्ही शांत आहोत. पण हे जो जी आर काढलाय हा संविधानिक नाही, असा महाराष्ट्र सरकारला किंवा मुख्यमंत्र्याला असा जी आर काढण्याचा कोणताही अधिकार देखील नाही आणि म्हणून हे संविधानात नाही आणि मंडल आयोगाच्या आणि रिझर्वेशन ऍक्टला धरून हा जी आर नाही, म्हणून आम्हाला हा मान्य नाही. आम्ही याचा या जी आरचा निषेध करतो, एवढं आम्ही सांगतो. Thank you.